एसटी कर्मचाऱ्यानं एसटीमधून चढू कसा असा प्रश्न विचारत एक व्हिडिओ तयार केलेला आहे.
आहेत. बघा मी आता कसा चढत आहे गाडीमध्ये.
या व्हिडिओत त्यानं आपली व्यथा अगदी हसत हसत मांडली आहे.
आता बघा, एक दोन, आता मी कुठं चढू?
एसटीच्या केबिनमध्ये ड्रायव्हरला चढण्यासाठी टप्पे बनवलेत, मात्र गाडीचा दरवाजा एकीकडे आणि चढण्यासाठी
आता सांगा मी गाडीत कुठं चढू? तुम्हीच सांगा आता.
दरवाजा
ते नेमकं कसं चढू?
बनवण्यात आलेले टप्पे हे दुसरीकडे अशी गत झालेली आहे.
दरवाजा कुठे आहे?
त्यामुळे सांगा आता मी चढ गा, आता गाडीत चढू कसा असा प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून एसटी ड्रायव्हरनं विचारलाय.
आता मी कुठून चढू या पायरीवरून? कसं चढू? सांगा आता तुम्ही, तुम्ही सांगा आता. मी ड्रायव्हर आहे, मला वर चढायचं. आता मी या पायरीवरून कसा चढू?
पाहूया त्यांचा हा व्हायरल व्हिडिओ.
कसं चढू सांगा आता. सांगा तुम्हीच द्या न्याय द्या. आता मी या पायरीवरून कसा वर चढू सांगा आता.
दरवाजा खोलला.
वारे बॉडी कॅबिन. आणि आता इकडून इकडून या दरवाजा आणि इकडून चढायचं. कसं चढायचं? आणि पायऱ्या बनवल्यात इकडून. कुठं चढू मी आता सांगा तुम्ही. या पायरीवरून मी कुठं जाऊ सांगा. या पायरीवरून मी कुठं चढू सांगा आता.
दरवाजा खोल, दरवाजा खोल, दरवाजा दरवाजा खोल.
आणि दरवाजा इकडे आहे. आता या पायरीवरून इकडं मी कसा येऊ? इथून चढू, इथून इथून वर चढू. वारे बॉडी कॅबिन. पायऱ्या बनवलेल्या आहेत. बघा मी आता कसा चढत आहे गाडीमध्ये. आता बघा, एक दोन, आता मी कुठं चढू? आता सांगा मी गाडीत कुठं चढू? तुम्हीच सांगा आता. ते नेमकं कसं?
दरवाजा.
तर या एसटी चालकानं जरी आपली व्यथा हसत हसत सांगितलेली असली तरी एसटी महामंडळानं मात्र या संपूर्ण घटनेचा गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे.
Zee चोवीस तास.